नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? अहो इथं भात आता रात्रीचा भात उरलेला आहे बघा शिळा, अगदी भरपूर भात आहे. आता याच्यापासून आपल्याला काय बनवायचं आहे? असं बनवायचं की सगळ्यांनी आवडीने असा नाश्ता खाल्ला पाहिजे. चला मग हा भात आपण याच्यात ओतून घेऊया बघा. म्हणजे भातापासून बी काहीतरी होतं हे आपल्याला समजलं पाहिजे. भात मी संपूर्ण वाटीत काढलेला आहे बघा. आता ह्या भातात मी 2 चमचे बारीक रवा घालते बरं का. 2 चमचे बारीक रवा घातला आहे. त्याच्यानंतर काय घालायचे आपल्याला? त्याच्यानंतर घालायची हो का शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली, तीसुद्धा मी टाकणार आहे त्याच्यात. इथं मी कांद्याची पात चिरून घेतली, ही सुद्धा टाकून देणार आहे. आणि एक छोटा कांदा चिरून घेतला आहे बारीक कट करून, तो सुद्धा आपल्याला टाकून द्यायचा आहे. आणि आता घेतलं आहे छोटंसं गाजर, ते सुद्धा कट करून घेतलं आहे, ते सुद्धा टाकून द्यायचे बघा. पुन्हा इथं कोथिंबीर आणि टोमॅटो हे दोन्ही वस्तू टाकून द्यायच्यात बघा. आणि एक लहान मिरची कट केलेली हिरवी, तीसुद्धा टाकून द्यायची. आणि तुमच्याकडे जर अजूनही भाज्या असत्या ना तर त्यासुद्धा घालू शकता. आता याच्यात संपूर्ण मी भाज्या टाकून घेतलेल्या आहेत पहा. आता आपल्याला याच्यात काय टाकायचं आहे? अगदी नगभर मीठ, कारण की आधीच भातात मीठ असतं त्याच्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं, कारण की भाज्यांना लागण एवढंच टाकायचं बघा. पुन्हा टाकायची आपल्याला थोडीशी हळद, हळदीने अगदी रंग छान येतो. पुन्हा टाकायची 1 चमचा धना पावडर. आता पुन्हा काय टाकायचे, इथं टाकायची जिरी, अर्धा चमचा मी जिरी टाकून घेतलेली आहे बघा. आणि थोडीशी मिरी पावडर टाकलेली आहे. आता हे संपूर्ण टाकून घेतलेलं बघा, किती कलरफुल दिसतोय आपला भात हा. चला आता हा भात पूर्ण मिक्स करून घेऊया आपण. आणि कुणी म्हणणारच नाही हे शिळ्या भातापासून बनवलं आहे. पहा आता मी संपूर्ण याचा एक जीव करून घेते बघा. म्हणजे संपूर्ण मीठ वगैरे हे मिरीपूड वगैरे सगळं काही लागलं पाहिजे, धना पावडर हे सगळं एक जीव आपला झाला पाहिजे आणि प्रत्येक वस्तूला लागले पाहिजे. चला आता अगदी छान असा गोळा तयार होईल. हे बघा आता गोळा तर तयार झालेला आहे. हे बघा छान असा मस्त गोळा झालेला आहे. गोळा मी पूर्ण मळून घेतला आहे बघा. जास्त काही त्याला एवढं मळायला लागत नाही आहे. चला आता पुढे काय करायचं, इथं घेतलं आहे 1-1.5 चमचा, एकच चमचा घेतला आहे मोठा गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात टाकले कोथिंबीर. चला आता याची स्लरी बनवूया छानपैकी अगदी. जसं पाणी लागेल तसं आपल्याला घालायचं आहे बरं का.
कारण की ती आपल्याला आधीच बनवून घ्यायला लागते. मी आता तोपर्यंत तिकडं गोळा बी मळून ठेवलेला आहे बघा, संपूर्ण मिक्स करून. आता ही स्लरी संपूर्ण मी बघा आता हे मिक्स करून घेते. अगदी पातळ बनवायची, जास्त दाटसरही बनवायची नाही आहे की अगदी वरच्यावर लागली तरी चिकार झाली. हो का, इथं मस्तपैकी असे ह्या शिळ्या भातापासनं आणि ह्या पालेभाज्यापासनं अगदी छान असे कटलेस आपण तयार करून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता हे कटलेस कसे होतात आणि एवढी अप्रतिम चव लागती. खरंच हो, न खाणारेसुद्धा खातात. मग असा शिळा भात फेकून न देता मग त्याचा असा काहीतरी अगदी छान उपयोग केला तर खूपच भारी. हे बघा, आता हे याच्यात घालून घ्यायचं आणि आपल्याला चमच्याने पूर्ण लावून घ्यायचे बरं का. आणि पुन्हा चमच्यानेच काढून आपल्याला हे तेलात सोडून द्यायचे एक एक कटलेस. अगदी तेलही छान तापले आणि तेलही गॅस काय बारीक करू नका, कडकडीतच तेल लागतं याला. मस्तपैकी बघा टाकलेत आता आणि अगदी कुरकुरीत असे हे कटलेस आपले तयार होतात. रंग बी अगदी छान येणार आहे बघा. आता इथं मी 2 वेळा तरी तळून घेणार आहे, कमी कमीच टाकणार आहे, म्हणजे कसं आहे एकमेकाला चिकटायचे नाही आणि तुटायचे नाही. आणि शक्यतो ते कटलेस तुटत वगैरे काही नाही बरं का. आता मी इथं 4 कटलेस टाकून घेतलेले आहेत तेलात आणि रंग बी आता यायला लागला आहे बघा. आणि असंही नाही चिकटत बिकटत सुद्धा नाही आहे बघा, अगदी सहज पलटी होणारे हे कटलेस बघा किती छान अप्रतिम असा कलर दिसतोय. मग असा पदार्थ तुम्ही कधी केला का हो? अगदी नवीनच आहे, खूप छान. म्हणजे तुम्ही केले असतील कटलेस, पण एवढे भाजीपाला घालून अशा पद्धतीने बनवले का कधी बघा. अगदी संपूर्ण आता आपले तळून झाले. चला मी आता तुम्हाला हे बघा मस्त असे लावून दाखवलेले कटलेस आपले. पहा किती सुंदर मधी चटणी आणि हे कटलेस अगदी कुरकुर आवाज येतोय. चला आता एक तोडून दाखवते तुम्हाला. अगदी मस्त मौलूस झालेत बघा, वरून कडक आणि आतून नरम आणि अगदी कलरफुल असे कटलेस झालेले आहेत. खायला बी खूप छान, चव बी अप्रतिम. वा, मी तर गरम गरमच खाऊन पाहिला, खरंच खूप छान लागलंय. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा मला. चला बाय.